Welcome to S I T, a place to learn, a chance to grow. Sharad Institute of Technology, College of Engineering is a landmark on the map of Western Maharashtra for quality education and the center of excellence. S I T is a leading education institute. The institute has established itself as a high quality education provider with a prime focus on holistic learning and imbibing competitive abilities in students for a better tomorrow.
Doctor बाबासाहेबांचे विचार समाजव्यवस्थेच्या परिवर्तनाची मशाल. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिनानिमित्त त्यांच्या विचारांनी घडवलेल्या, बदललेल्या समाजव्यवस्थेचा माझा महाराष्ट्र न्यूजनं घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. सामाजिक समता, न्याय आणि स्वाभिमानासाठी त्यांनी दिलेली प्रेरणा आजही भारतीय समाजव्यवस्थेचा पाया मजबूत करत आहे. बाबासाहेबांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि सामाजिक विषमतेविरुद्ध उभारलेली लढाई आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी केवळ चळवळीच उभारल्या नाहीत, तर हजारो लोकांच्या आयुष्याला समानतेचा मार्ग दाखवला. शिक्षण हा सामाजिक प्रगतीचा मंत्र आहे, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. डॉक्टर आंबेडकरांनी स्त्रियांच्या अधिकारांसाठी विशेष योगदान दिले. त्यांच्या प्रयत्नांमुळे हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांना संपत्तीतील हक्क, घटस्फोटाचा अधिकार आणि स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण मिळाले. आजच्या महिला सक्षमीकरणाच्या चळवळींना त्यांचीच प्रेरणा आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्यांच्या विचारांनी हजारो लोकांना शिक्षणाची गोडी लावली. त्यांचा हा संदेश ग्रामीण भागातील आणि वंचित समाजातील लोकांसाठी दिशादर्शक ठरला. आज शिक्षणाच्या माध्यमातून अनेक वंचित समुदाय मुख्य प्रवाहात आले आहेत. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी दिलेली घटना आजही देशाच्या एकतेचे आणि न्यायाचे प्रतीक आहे. संविधानामुळेच वंचित, दलित आणि मागासवर्गीयांना न्याय व समानतेची हमी मिळाली आहे. आजही आंबेडकरांचे विचार प्रेरणा देत आहेत. ग्रामीण भागात शिक्षण, आरक्षणाच्या माध्यमातून रोजगार आणि सामाजिक चळवळींनी अनेकांना समानतेचा मार्ग दिला आहे. भारतातील सामाजिक विषमता कमी होण्यामागे देखील बाबासाहेबांचा मोठा वाटा आहे. महापरिनिर्वाण दिनी लाखो अनुयायी चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करताना त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करतात. बाबासाहेबांनी घडवलेल्या परिवर्तनामुळे आज भारताला एक समतावादी समाजव्यवस्थेकडे वाटचाल करता येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ नाव नाही, तर समाज परिवर्तनाची मशाल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझा महाराष्ट्र न्यूजतर्फे विनम्र अभिवादन.